lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवाला शुद्ध आलेले असते. नंदिनी त्याच्याजवळ जाऊन बसते आणि त्याला म्हणते की काय गरज होती जीवा हे सर्व असं करून घ्यायची, मला ते सर्व सत्य समजलेलं आहे, कारण फार्म हाऊसवरती तुम्ही जे केलं ते अतिशय चुकीचं होतं असं ती त्याला म्हणते. तुमच्या जीवावरती बेतलं ना, सर्व गोष्टी काव्यामुळे झाल्या आहेत हे मला आता समजलेलं आहे. हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच्या मनामध्ये शंका येते की आता माझं आणि काव्याचं रिलेशन नंदिनीला समजलं की काय. काव्यापुढे स्वतःच बडबडू लागते आणि सर्व काही सांगू लागते. म्हणजे एक बहीण म्हणून काव्याने जीवाच्या आयुष्यामध्ये कोणती मुलगी आहे हे विचारण्यासाठी तुमच्याकडे आली आणि तुम्हाला फोर्स केला, त्यामुळे हा टॅटू कोणालाही दिसू नये, ती मुलगी कोण होती आयुष्यामध्ये, तिच्या नावाचा टॅटू जो होता तो तुम्ही त्यामुळे मिटवला. परंतु काव्या माझी बहीण असल्यामुळे तिने काळजीपोटी हे सर्व जाणून घेण्याचं, सत्य जाणून घेण्याचा क्युरिओसिटीने तिने प्रयत्न केला. खरंच तिने हे करायला नको हवं होतं, परंतु आता यापुढे तुम्ही नक्की काळजी घ्या.